ज्येष्ठ पत्रकार Nikhil Wagale यांच्या पुण्यातल्या सभेपूर्वी जोरदार राडा झाला. Nikhil Wagale, वकील असीम सरोदे, सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांचा कार्यक्रम होऊ देणार नाही असा इशारा भाजपने दिला होता. Nikhil Wagale कार्यक्रमस्थळी येत असताना त्यांची गाडी फोडली गेली, गाडीवर शाई फेकली गेली आणि त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा झाली. भाजप नेते सुनील देवधर यांनी याआधीच पुण्यात एफ आय आर दाखल करत या कार्यक्रमाला परवानगी देऊ नये अशी मागणी केली होती. या वादाला कारण ठरलं निखिल वागळेंचं लालकृष्ण आडवाणींबद्दलचं एक ट्विट. लालकृष्ण आडवाणींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्यानंतर वागळेंनी एक टीका करणारं ट्विट केल्यानंतर भाजप आक्रमक झाला. कार्यक्रमस्थळी पोलिसांनी दुपारपासूनच बंदोबस्त लावला होता, पण भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. काही काळानंतर पोलिसांनी भाजप कार्यकर्त्यांना ताब्यात घेत तिथून हलवण्याचाही प्रयत्न केला. एकीकडे भाजप निदर्शनं करत असताना महाविकास आघाडीतल्या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी Nikhil Wagale आणि इतरांच्या समर्थनार्थ तिथे घोषणाबाजी केली. Nikhil Wagale ज्या गाडीतून कार्यक्रमस्थळी येत होते तिच्या काचा फोडल्या गेल्या, तिच्यावर अंडी, दगड आणि शाई सुद्धा फेकली गेली. एकीकडे वागळेंच्या विरोधात आणि दुसरीकडे त्यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली जात होती. पोलिसांनी पुरेसं संरक्षण आणि बंदोबस्त न दिल्यामुळे हे झाल्याचं वागळेंनी आपल्या भाषणात म्हटलं. पोलिसांनी या सर्व प्रकाराबद्दल काय सांगितलं ते ऐका.
मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त दिलेला होता. इथे खूप मोठ्या संख्येने पोलीस पण आहेत. तुम्ही बघितलं असेल, मगाचं आंदोलन पण या ठिकाणी झालं, ते पण पोलिसांनी हाताळलं. Nikhil Wagale साहेबांच्या जवळ त्या ठिकाणी त्यांना कम्युनिकेशनसाठी पण पोलीस दिलेले होते. ते येत असताना मध्ये ट्रॅफिकमध्ये कोणीतरी फायदा घेऊन दगड टाकलेला आहे, त्याच्यावर पूर्ण कारवाई केली. सीसीटीव्ही मध्ये बघून जे कोणी दिसतील त्यांच्यावर कडक कारवाई केली. आता तिथे डेक्कन पोलीस स्टेशन आणि विश्रामबाग पोलीस स्टेशन त्या संदर्भात तिथे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी झाल्या प्रकाराबद्दल तीव्र निषेध व्यक्त केला. त्यांनी म्हटलंय की नियमांचं पालन करून कार्यक्रम करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पण भाजपने इतका काय धसका घेतलाय की आज थेट हल्लाच केला. सत्ताधारी कायदा हातात घेतायत हेच आम्ही सांगत आहोत.